एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मलोनी यांनी ट्विट करून अभिनंदन केलंय. त्यांनी नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील तातडीनं मुंबईकडे रवाना झाले. तर मुंबई काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटील यांनी भेट घेणार आहेत. महाविकास आघाडीला समर्थन देण्याची शक्यता आहे. भाजपा खासदार संजय पाटील यांचा विशाल पाटील यांनी पराभव केलाय. विशाल पाटील एनडीएला पाठिंबा देणार असल्याची सांगलीत चर्चा, मात्र विशाल पाटील पटोले यांच्या भेटीला गेल्यानं चर्चा थंडावली आहे. ओबीसी समाज देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी आहे. सरकारमधून पदाचा राजीनामा देऊन बाहेर पडू नका. ओबीसी समाजानं देवेंद्र फडणवीसांना साथ घातली आहे. राजीनामा दिल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. मराठवाड्यातून ओबीसी संघर्ष यात्रा सुरू करणार असं सुद्धा ओबीसी समाजाकडून सांगण्यात आलं आहे. जब तक है दम लढते रहेंगे हम, देश धर्म और समाज के लिए अशा आशयाचं फलक नागपूर विमानतळावर लावण्यात आलंय. देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील पराभवाची जबाबदारी घेत उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करा असं पत्रकार परिषदेतून सांगितलं होतं. त्यानंतर राज्यभरातील कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा मागे घ्यावा अशी विनंती केली होती. नागपूर विमानतळाबाहेर अशाच आशयाचे फलक लावण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुरुवारी दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. बुधवारी देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून मला संघटनेसाठी मुक्त करा अशी विनंती पत्रकार परिषदेत केल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देवेंद्र फडणवीस यांना दूरध्वनीवरून चर्चा केली होती. फडणवीस गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे. अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांच्या विजयी जल्लोषाला गालबोट लागलंय. विनाकारण महिलेची गाडी थांबवून महिलेसह दोघांना मारहाण करण्यात आली आहे. चांदूर बाजार येथील बस डेपो समोर हा प्रकार घडला. या प्रकारानंतर महिलेनं चांदूर बाजार पोलीस स्थानकामध्ये तक्रार केली. आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अजित पवार यांची संध्याकाळी आमदारांसोबत बैठक होणार आहे. अजित पवार गटातील काही आमदार शरद पवार गटात जातील अशी जोरदार चर्चा आहे. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीला किती आमदार उपस्थित राहत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
चंद्रपुरात महायुतीच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची आकडेवारी ही चकित करणारी ठरली आहे. इंडिया आघाडीच्या काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना सर्वच सहाही विधानसभा क्षेत्रातून भरघोस लीड मतदारांनी दिलं. विशेष म्हणजे महायुतीतील एक मंत्री आणि 3 आमदार असताना आघाडीला मिळालेल्या मताधिक्यानं चर्चेला उधाण आलंय. जळगाव जिल्हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला राहणार हे आपण दाखवून दिलंय असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. यावेळेला पाटलांनी उद्धव ठाकरे, शिवसेना आणि संजय राऊतांवर जोरदार टीका केली आहे. बारामतीत विजयानंतर अजित पवारांच्या काही आमदारांनी सुप्रिया सुळे यांचं अभिनंदन केलंय. त्यानंतर अमोल मिटकरींनी प्रतिक्रिया दिली आहे. काहींनी वैयक्तिक संबंधातून अभिनंदन केलंय, त्यात काही गैर नसल्याचं म्हटलंय. तसंच रोहित पवार यांनी काही आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याच्या दाव्यावरून मिटकरींनी रोहित पवारांवर टीका केली आहे. भ्रष्टबुद्धीच्या माणसाबद्दल काही बोलावंसं वाटत नाही असं मिटकरींनी म्हटलंय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ सुद्धा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा आहे, तो आम्हाला परत मिळावा आणि तो आम्ही घेणार असं एक्स ट्विटर हँडलवर निलेश राणे यांनी ट्विट केले. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व महायुती घटक पक्षाचे शिवसेनेचे प्रवक्ते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत करीत आहेत आणि याच मतदारसंघावर भाजपनं दावा केल्यानं महायुतीतच जागा मिळवण्यावर रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीच जागा वाटपावरून भाजपा विरुद्ध शिवसेना असं वाकयुद्ध रंगू लागलंय. ठाण्यामध्ये राजन विचारे यांचा पराभव झाल्यानंतर ठाण्यातील शिवसैनिकांनी चंदनवाडी शाखेच्या बाहेर गड आला पण सिंह गेला अशा मजकुराचे बॅनर लावलेत. हरलो तरी चालेल पण लढणं नाही सोडणार, संघर्ष हा आपल्या पाठीवर बांधलेला आहे, काहीही झालं तरी तुमची साथ सोडणार नाही, साहेब सदैव तुमच्यासोबत अशा आशयाचे बॅनर लागलेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून सुरेश उर्फ बाळ्यामामा निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी ॲक्शन मोडवर आले. बाळ्यामामा यांनी बुधवारी काल्हेर येथील शासकीय जमिनीवर केलेल्या अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणांची पाहणी केली, तसंच लवकरात लवकर कारवाई करणार असं वक्तव्य देखील केलंय. विधानसभेसाठी ताकदीनं काम करायचं आहे, यासाठी मला सरकारमधून मोकळं करा असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं होतं. फडणवीसांच्या वक्तव्यावर सामना अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. सत्तेसाठी फोडाफोडीचं राजकारण करूनही महाराष्ट्रात 19 ठिकाणी आपटल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अखेर जमिनीवर आले आहेत अशी टीका सामनामधून करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीत विदर्भात महायुतीला मोठा फटका बसला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत असा फटका बसू नये म्हणून महायुतीचे नेते विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. याच तयारीचा एक भाग म्हणून मंत्री धर्मराव बाबा अत्राम आपल्या अहेरी विधानसभा क्षेत्रात उद्या धर्मराव बाबा अत्राम दिलों के राजा हा चित्रपट प्रदर्शित करणार आहेत आणि विधानसभेच्या तयारीला जोरदार सुरुवात करणार आहेत. बारामती मतदारसंघात विजय झाल्यानंतर लगेच सुप्रिया सुळे यांनी कामाला सुरुवात केली. सुप्रिया सुळे Pune दौऱ्यावर आहेत. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची सुप्रिया सुळे भेट घेणार आहेत. त्यांच्या समस्या देखील त्या जाणून घेणार आहेत. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये खैरेंचा दारुण पराभव झाला. चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. शिवसेनेचे संदीपान भुमरे विजयी झाले. सलग दोनदा लोकसभेला पराभव झाल्यामुळे पक्ष संघटनेचं बळ कमी झालंय. हिंदुत्वाच्या आधारावर असलेली मतपेढी उद्धव ठाकरेंच्या हातून निसटली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी शिवबाटा गटाला जिल्ह्यात अधिक कष्ट घ्यावे लागणार आहेत.